ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पूर्णाई ही बेडरूममध्ये आलेली असते आणि त्याच वेळेस तन्वी ही तिथे येऊन पूर्णाईच्या मांडीवर झोपते. पूर्णाई म्हणते, काय झालं ग तन्वी? तन्वी म्हणते की पूर्णाई सॉरी, तुम्हा सर्वांना माझ्यामुळे खूप त्रास झाला. तन्वी म्हणते की ती सायली सुभेदारांच्या नावाला काळं फासू दे, नाहीतर ते त्यांचा मान सर्व घालू दे, मला काय करायचंय. तन्वी म्हणते की मला माहिती आहे त्या सायलीने आश्रमात सुद्धा कुणाला सुखाने जगू दिलं नाही आणि इथेही सुद्धा ते तेच करते. पूर्णाई म्हणते, तन्वी किती त्रास करून घेतेस का, आणि आपण हा विषय इथेच बंद करू कारण अर्जुन काही ऐकणार नाही. पूर्णाई म्हणते अशाने नुसतेच वाद वाढत राहतील. तर तन्वी म्हणते मला सुद्धा वाद नकोय पूर्णाई. तन्वी म्हणते की बरं पूर्णाई निघते मी आता, घरी बाबा वाट बघत असतील. तर पूर्णाई म्हणते बरं नीट जा बरं का तन्वी. तर आता तन्वी तिची बॅग घेऊन सुभेदारांच्या घरातून बाहेर जात असतानाच कल्पना पाठीमागून तन्वीला हाक मारून थांबवते. डचकतच तन्वी म्हणते की कल्पना मामी तू, अगं मी घाबरले ना. तर कल्पना म्हणते की घाबरल्यासारखं तू काय केलंयस तन्वी. कल्पना म्हणते की आज पूर्णाईला सायलीचा जो video मिळाला त्यामागे तुझा तर हात नाही ना. तर तन्वीची भीतीने गाळण उडते. हसतच तन्वी म्हणते की कल्पना मामी त्या व्हिडिओचा का माझा काय संबंध असेल. तर कल्पना म्हणते की तन्वी यापूर्वीही तू अर्जुन आणि सायलीचा संसार मोडण्याचा प्रयत्न केलाय. कल्पना म्हणते की पाठीमागे मी तुला माफ केलं होतं, पण तू प्रतिमा आणि रविराज भाऊजींची मुलगी आहे हे तुला जास्त दिवस पुरणार नाहीये बरं का. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. तन्वी म्हणते की कल्पना मामी तुझा काहीतरी गैरसमज झालाय आणि मी हे सर्व केलेलं नाहीये, माझं आता लग्न ठेव ठरलंय तेव्हा मी हे सर्व का करेन. पटकन आता अस्मिता ते सर्व ऐकून पळतच तिथे येत म्हणते की मम्मा अगं अर्जुन हा तन्वीला तन्वीवर ब्लेम करतोय, तसं तू नको करूस ना. हसतच अस्मिता म्हणते की तिने काहीच नाही केलं, मी साक्षीदार आहे ना त्याची. तर कल्पना म्हणते की वा अस्मिता तू बरी तन्वीची बाजू घेऊन बोलतेस. कल्पना म्हणते की दरोडेखोराचा साक्षीदार कोण तर चोरच. तेव्हा अस्मिताला सुद्धा मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते अस्मिता तू या सगळ्यांपासून लांब राहिलेली बरी आणि रागाने कल्पना दोघींकडे बघत तेथून निघून जाते. इकडे आता अर्जुन सायलीला खाली घेऊन येतो तर अस्मिता आणि कल्पना सुद्धा तन्वीचा निरोप घेऊन आतमध्ये येतात. तेव्हा अस्मिता म्हणते की अरे अर्जुन आता तुला काय सांगायचं, हिला खाली घेऊन आलास असा. अर्जुन म्हणतो अस्मिताई मला सगळ्यांना बोलवण्याचं कारण जरा वेगळं आहे, तेव्हा रिलॅक्स, तू शांत राहा जरा. तर आता अर्जुनने सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले असतात, ते बघून कल्पना पटकन पूर्णाईला आणावयास जाते. तर आता लगेच अस्मिता आणि अश्विन ते गिफ्ट बघू लागतात आणि म्हणतात की अर्जुन आमच्यासाठी काय आणलं. तर अर्जुन म्हणतो थांबा रिलॅक्स. अर्जुन म्हणतो पूर्णाई आल्याशिवाय कोणालाही गिफ्ट मिळणार नाही. तर तेवढ्यात आता कल्पना पूर्णाईला हा हा घेऊन येते आणि आता अस्मिता पूर्णाईला हाक मारत म्हणते चल चल ये लवकर. पूर्णाई सोफ्यावर बसतच म्हणते की अगं झालं तरी काय. तर अश्विन म्हणतो दादाने आपल्याला माथेरानवरून गिफ्ट आणलंय.
तर अर्जुन म्हणतो, दादानी नाही आणलं की हे गिफ्ट वहिनीने आणलंय, ॲक्च्युली ही सायलीची आयडिया होती. तर आता लगेच सायली पूर्णाईला सायलीने काठी आणलेली असते आणि ती काठी पूर्णाईकडे देत म्हणते की पूर्णाई, ही काठी तुमच्यासाठी, तुम्हाला चालताना त्रास होतो आणि तुमच्या पायाला सुद्धा सूज येते ना. सायली म्हणते की या काठीने तुम्हाला गुडघेदुखी सुद्धा होणार नाही आणि पायाला सुद्धा त्रास होणार नाही. हसतच कल्पना म्हणते की सायली, तू खूप छान केलंस. तर सायली म्हणते, घ्या ना पूर्णाई. तर पूर्णाई म्हणते की नको. पूर्णाई म्हणते, मी विनाकारण कुणाकडूनही गिफ्ट घेत नाही. तेव्हा हसतच अर्जुन आता पूर्णाईकडे येतो. अर्जुन म्हणतो, पूर्णाई, जसा मी तुझा सपोर्ट आहे ना तसा ही काठी सुद्धा तुझा सपोर्ट बनेन. अर्जुन म्हणतो की एकदा घेऊन तर बघ हातात पूर्णाई, तू एकदम डॅशिंग दिसशील. तर आता अर्जुन पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, माझ्यासाठी प्लीज. तेव्हा पूर्णाई ती काठी घेते आणि त्यानंतर सायली एक भरी नवी कोरी भरजरी साडी पूर्णाईला देते. त्यानंतर आता प्रतापला मस्त गिफ्ट आणलेली असते, तर अश्विनला टोपी आणलेली असते आणि आता कल्पनाला मोठी बॉटल गिफ्ट म्हणून आणलेली असते. ते सर्व बघून आता सर्वजण खुश झालेले असतात. तर आता सायली अस्मिता आणि विमलचे सुद्धा गिफ्ट देते, तेव्हा विमल सुद्धा खूप आनंदी झालेली असते. तर आता भरजरी साडी नेसून काठी हातात घेऊन पूर्णाजी सुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये येत आरशासमोर येतो आणि आरशावर बोट ठेवत म्हणतो की मिस सायली, मी तुमच्या प्रेमात पडलोय. आणि लगेच I love you Sayali असे म्हणत आता अर्जुन हा बेडरूममध्ये उड्या मारू लागतो. त्यानंतर आता अर्जुन हा बेडरूममध्ये नाचत असतो आणि त्यानंतर आता अर्जुन आता सायलीच्या बांगड्या हातात घेत कानाजवळ नेत त्याचा आवाज करू लागतो. त्यानंतर सायलीची बॅग हातात घेऊन अर्जुन म्हणतो की तुम्हाला कसं सांगू सायली, मी तुमच्या प्रेमात पडलोय. इकडे आता तोंडाला रुमाल बांधून साक्षी ही चैतन्यची रूम साफ करत असते आणि म्हणते की करे चैतन्य, किती घाण आहे. तर आता साक्षी ही चैतन्यला अगदी प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर साक्षी म्हणते की चैतन्य, मला आपल्या घरात पसारा अजिबात नाही आवडत बरं का. तेव्हा चैतन्य म्हणतो, साक्षी, तू या घराला आपलं घर म्हणालीस. चैतन्य म्हणतो की खरंच साक्षी, तुझ्यामुळे या घराला घरपण आलंय. इकडे आता अर्जुन बेडरूममध्ये उशी हातात घेऊन अंग अंगावरती कंबल घेऊन आता I love you Sayali असे म्हणत नाचत असतो. त्यानंतर अर्जुन विचार करत म्हणतो की खरं तर पहिल्यांदा चैतन्याला हे सांगावयास पाहिजे, तो इतक्या दिवसापासून जे म्हणत होता ना तेच खरं होतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो की पण मी सायली, मी ही गोष्ट तुम्हाला कशी सांगू, I love you so much Sayali. तर आता इकडे अर्जुन पटकन चैतन्याला फोन करतो, पण चैतन्य काही फोन उचलत नसतो आणि रिंग वाजताच इकडे चैतन्य साक्षीला म्हणतो की नक्कीच अर्जुनचा फोन असणार, इतक्या दिवसापासून त्याने फोन केला नव्हता ना. आणि चैतन्य आता अर्जुनचा फोन घ्यावायला लागतो, पण तेवढ्यात पाठीमागून साक्षी ही पडण्याचे नाटक करते आणि चैतन्य हा साक्षीला धरतो आणि म्हणतो की साक्षी, तू ठीक आहेस ना? तर साक्षी म्हणते की तुझ्या मिठीत असल्यावरती मी कशी ठीक नसेन. इकडे आता सायली ही किचनमध्ये येऊन सर्व आवरू लागते. तेवढ्यात कल्पना आणि विमल तिथे येतात. तर विमल म्हणते की अहो सायलीताई काय करताय, मी आवरते, तुम्ही राहू द्या बरं. तर कल्पना म्हणते की सायली तुम्ही माथेरानला गेल्यानंतर जो प्रकार घडला त्याच्याबद्दल विचार करते ना. तर सायली म्हणते जाऊ द्या ना आई, द्या सोडून आता. कल्पना आता सायलीला म्हणते की सायली तुला माथेरानला जाऊन जो त्रास व्हायचा तो झालाच आणि इथे येऊन सुद्धा पूर्णाई तुला बोलल्या, तेव्हा पूर्णाईच्या वतीने आता कल्पना सायलीची माफी मागते. कल्पना म्हणते की पूर्णाईला त्या video मिळाल्यामुळेच हे सर्व घडलंय, यामध्ये माझी चूक आहे ना. तर सायली म्हणते की आई तुमची काय चूक यात. तर सायली म्हणते की आई मोठ्यांचे आशीर्वादासाठी फक्त हात वर असावे लागतात. तर सायलीला लगेच कल्पना म्हणते की सायली मोठ्याने लहानांना शिकवायचं असतं, पण मला तुझ्याकडून इथे खूप शिकायला मिळालं. तर प्रेमाने लगेच कल्पना आता सायलीला मिठी मारते, तर सायली खूप खुश झालेली असते. इकडे आता सर्व उशा इकडे तिकडे फेकून देताच अर्जुन आता सायलीच्या आठवणीत आणि प्रेमात हरून गेलेला असतो आणि तेवढ्यात सायली तिथे येते आणि अर्जुनला म्हणते की हे काय सर, किती पसारा करून ठेवलाय तुम्ही. सायली म्हणते तुम्हाला जर काही हवं होतं तर मला सांगायचं ना, मी शोधून दिलं असतं. आता हा पसारा आवरायला किती वेळ जाईल. तर अर्जुन म्हणतो सॉरी, मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. तर सायली म्हणते की जे शोधत होता ते सापडलं का तुम्हाला? तर अर्जुन आता प्रेमाने सायलीकडे बघत म्हणतो सापडलं ना सायली. तर पटकन सायली आता अर्जुनकडून उशी घेते. त्यानंतर आता सायली सर्व पसारा आवरून आता लाईट बंद करते आणि कॉटवर येऊन झोपू लागते. तर अर्जुन सुद्धा आता कॉटवर बसत सायलीकडे बघतो. तर आता अर्जुन हा कॉटवर झोपत आता सायलीकडे बघू लागतो आणि बोलू लागतो, पण तेवढ्यात सायलीला झोप लागलेली असते. तर आता अर्जुन दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्याच्या कारमधून चैतन्यकडे जाऊ लागतो आणि जात असताना अर्जुन म्हणतो की मिस सायली, मला आज लाईफमधली सर्वात महत्त्वाची गोष्ट सापडली आणि ती गोष्ट मला माझ्या फ्रेंडला सांगावायसच हवी, असे म्हणत आता अर्जुन हा चैतन्याच्या घरी आलेला असतो आणि घराच्या दरवाजासमोर येऊन दरवाजा उघडताच चैतन्य हा साक्षीच्या मिठीत असल्याचे भयानक सत्य अर्जुन समोर आलेले असते. त्यांना बघताच लगेच रागाने अर्जुन म्हणतो की चैतन्य, हे तू काय करतोयस? तर चैतन्य आणि साक्षी अर्जुनकडे बघतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की चैतन्य, वात्सल्य आश्रमामध्ये या साक्षीने काय काय केले हे आपल्याला माहीतच आहे, तरीसुद्धा तू या साक्षीला घरी घेऊन आलास. तर लगेच चैतन्य म्हणतो की अर्जुन, साक्षीवरती माझं प्रेम आहे आणि मी साक्षीसोबत लग्न करणार आहे. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता खोटारड्या साक्षीचा खरा चेहरा अर्जुन स- कसा चैतन्यसमोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.